मित्रांनो नमस्कार. लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी. लाडक्या बहिणींची फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्याची प्रतीक्षा अखेर संपते. लवकरच लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता बहिणींच्या खात्यावर जमा केला जाणार आहे. कधी हे सांगतो, पण त्याआधी अशाच अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब करा. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा फेब्रुवारी महिन्याचा हप्ता महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजेच येत्या आठ मार्च रोजी जमा करण्यात येणार आहे. याची प्रक्रिया पाच मार्च पासूनच सुरू होणार आहे. हा हप्ता फेब्रुवारी महिन्याचाच असणार आहे. मार्च महिन्याचा हप्ता अधिवेशनानंतर दिला जाईल अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. पण असंही होऊ शकतं की फेब्रुवारी महिन्याच्या हप्त्यासोबत मार्च महिन्याचा हप्ताही दिला जाऊ शकतो. तटकरे मॅडम नक्की काय म्हणाल्या हे जाणून घेऊयात.
एक विशेष सत्र महिला दिनाच्या निमित्ताने सुद्धा आयोजित होणार आहे. आठ तारखेला शनिवार असून सुद्धा महिला दिनाच्या निमित्ताने सर्व महिला लोकप्रतिनिधींसाठी पण आणि महिलांसाठी पण त्या ठिकाणी या सभागृहाचं जे विशेष सत्र आहे ते होणार आहे. पण त्याचबरोबर सगळ्यांची लाडकी योजना म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि त्याच्या फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आम्ही आठ मार्च महिला दिन याच्या पूर्वसंध्येला त्याला अनुसरून आम्ही त्या ठिकाणी सर्व महिलांच्या थेट खात्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आणि साधारणपणे पाच सहा तारखेपासून याची प्रक्रिया पूर्ण होईल आणि सुरू होईल आणि आठ तारखेच्या आत सर्व महिलांच्या खात्यामध्ये फेब्रुवारी महिन्याचा हप्ता हा त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. महिला दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणून आम्ही त्याचं औचित्य साधून यंदाच्या वेळेला फेब्रुवारीचा महिन्याचा जो हप्ता आहे तो आमच्या सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा करत आहोत. विरोधक हे सुरुवातीपासून आरोप करतच आलेले आहेत. आम्ही साधारणपणे जवळपास अडीच अडीच कोटी महिलांपर्यंत आम्ही पोहोचू शकलेलो आहोत. गेल्या महिन्यामध्ये सुद्धा जवळपास दोन कोटी पस्तीस लक्ष महिलांच्या पर्यंत लाभ हा पोहोचलेला आहे. त्याच्यामुळे फेब्रुवारी महिन्यामध्ये सुद्धा साधारणपणे आपला जे लाभार्थी आहेत लाडक्या बहिणीचे ते तशाच पद्धतीने राहणार आहेत. फेब्रुवारी महिन्याचा जो हप्ता आहे तो आपण महिला दिनाच्या पूर्वसंध्येला आपण महिलांच्या खात्यामध्ये जमा करणार आहोत आणि मार्च महिन्याचा जो हप्ता आहे तो अधिवेशनाच्या कालावधीमध्ये आपलं अर्थसंकल्पीय बजेट आहे आणि ते झाल्यानंतर ज्या वेळेला विभागाच्या वतीने उपलब्ध केलं जाईल त्यावेळेला तो हप्ता.